शिवसेनेच्या पुरुषोत्तम जाधवांनी खासदारकीसाठी रणशिंग फुंकलं. आता माघार नाही, सातारची खासदारकी लढायची असे स्टेटस होऊ लागले व्हायरल. पुरुषोत्तम जाधव शिवसेनेतून बंडखोरी करणार की महायुती त्यांना सन्मानाने उमेदवारी देणार याकडे लागलं लक्ष. Satara लोकसभेच्या जागेवरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू असताना आता बंडाचे निशाण फडकवत शिवसेना शिंदे गटाचे Satara जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी सातारच्या खासदारकीसाठी रणशिंग फुंकलाय. आता माघार नाही, सातारची खासदारकी लढवायची असे स्टेटस सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून त्यांनी देखील आपल्या फेसबुकच्या पेजवर अशा पद्धतीचे स्टेटस ठेवून आपण सातारची लोकसभेची निवडणूक लढणारच आहोत असे संकेत दिले. साताऱ्याची जागा महायुतीतून कोणत्या पक्षाला सुटणार याचा तिढा अद्यापही सुटला नसतानाच पुरुषोत्तम जाधव यांनी सातारच्या लोकसभेसाठी शड्डू ठोकलाय. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेले पुरुषोत्तम जाधव यांनी पुन्हा एकदा स्टेटस ठेवून आपण Satara लोकसभेच्या रिंगणात आहोतच हेच दाखवून दिलंय. त्यामुळे पुरुषोत्तम जाधव हे शिवसेना शिंदे गटातून बंडखोरी करत साताऱ्याची निवडणूक लढवणार की त्यांना पक्ष सन्मानाने तिकीट देऊन सातारच्या लोकसभेत उतरवणार हे आता येणाऱ्या काळातच पाहावं लागणार आहे. पण 2.5 लाखाहून अधिकची मते घेणारे पुरुषोत्तम जाधव Satara लोकसभेच्या रणांगणात उतरणार असल्याने साताऱ्यात आता तिरंगी लढत होण्याचे संकेत मिळू लागले.